नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपले स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी संदीप सुर्वे यांची बिनविरोध निवड जाहीर. भाजपमध्ये आल्यामुळेच मला हे सभापतीपद मिळालं, संदीप सुर्वे यांची प्रतिक्रिया. संगमेश्वर देवरुख साखरपा राज्यमार्ग वाहतुकीसाठी अयोग्य, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे करण्यात आलं रस्ता रोको आंदोलन. आणि जिल्ह्यात पडलेल्या अतिवृष्टीमुळे आतापर्यंत तब्बल 116 कोटींचं नुकसान, शासनाचा अंतिम अहवाल तयार होईपर्यंत नुकसानीचा आकडा वाढण्याची शक्यता. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत भाजपचे उमेदवार संदीप सुर्वे यांची बिनविरोध सभापतीपदी निवड करण्यात आली असून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचा सभापती निवडला गेल्याचा हा ऐतिहासिक क्षण घडला आहे.
निवडून येत असताना प्रत्येकाला जसं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये ज्या भागामध्ये आपण काम करतो आहे तिथलं जे महत्त्वाचं पद आहे सभापतीपद, ते कधीतरी आपण भूषवावं. 15 वर्षे ह्या क्षणाची मी जी वाट पाहतो आहे तो क्षण आज माझ्या जीवनामध्ये आला. मी अभिमानाने एवढं सांगेन की मी नुकतंच भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याला जी ताकद द्यायला पाहिजे आणि ते पद मिळवून द्यायला पाहिजे, याकरता जी ताकद कार्यकर्त्याच्या पाठीमागे कशा तऱ्हेने उभी करायची हे मी आज इथे अनुभवलं. हे पद मिळण्याकरता ज्यांनी मला माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले ते या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांनी आपला शब्द पणाला लावला ते आमचे सर्वांचे आदरणीय नारायणजी रावजी राणेसाहेब खासदार, आणि 100% ह्या माझ्या पदाचं श्रेय ज्यांना जातं, ज्यांनी प्रचंड पाठपुरावा कार्यकर्त्याला पद मिळवून देण्याकरता काय असतो तो मी आज अनुभवला इथे. आणि निव्वळ भारतीय जनता पार्टी पक्षाचे नेते सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्यामुळे हे शक्य झालं. त्यांच्याबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष राजेशजी सावंतसाहेब, अशोकजी वाडेकर, प्रतीक देसाई हे सगळे भाजपाचे पदाधिकारी आहेत. पण निव्वळ आजचं यश हे नितेशजी राणे साहेबांमुळेच आणि मी भाजपमध्ये आल्यामुळे मी इथे सभापती होऊ शकलो हे मी आज जाहीरपणे सांगतो.
नूतन सभापतींचं अभिनंदन करण्यासाठी माजी आमदार राजन साळवी, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, जयसिंग घोसाळे, प्रकाश रसाळ, संतोष सावंत, संदीप नाचणकर, मंदार खंडकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि ज्येष्ठ नेते उदय बने यांनी नूतन सभापती संदीप सुर्वे यांना शुभेच्छा दिल्या.
संदीप सुर्वे यांची सभापतीपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करतो. मी खास करून ते अभिनंदन करण्याकरता आलो आहे.
बऱ्याच वर्षांनी त्याला न्याय मिळाला. मला वाटतं सातत्यानं 3-4 वेळा या बाजार समितीवर तो सतत निवडून येतोय. मी एवढीच अपेक्षा करेन की ही आहे कृषी उत्पन्न बाजार समिती. या बाजार समितीच्या बाजूलाच आमचं घर आहे, कारण कित्येक वर्ष ही जागा मी अतिशय जवळून पाहतोय. संदीप सुर्वेला इथला दांडगा अनुभव आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडनं एवढं अपेक्षा करेन की कृषी उत्पन्न बाजार समिती कशी असायला हवी ती त्याच्याकडून मला बघायला मिळेल, आम्हा सगळ्यांना बघायला मिळेल. त्यासाठी त्याला अभ्यास दौरा करावा लागला तरी चालेल, त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन, त्याचं देखील संचालक मंडळ आहे त्यांना घेऊन लगतच्या बाजूला कशा बाजूच्या जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारचं कामकाज चालतं आणि ह्या जिल्ह्यामध्ये कृषीचे उत्पन्न वाढवण्याबरोबर त्याच्यातून उत्पन्नाचं साधन कसं निर्माण होईल आणि शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल याच्यासाठी संदीप सुर्वे हे जास्तीत जास्त प्रयत्न करतील अशी आशा बाळगतो. पुन्हा एकदा त्यांचं मी अभिनंदन करतो आणि भावी आयुष्यासाठी आणि भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
आज रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सन्माननीय संदीप सुर्वे यांची बिनविरोध निवड झाली. भारतीय जनता पार्टीच्या इतिहासात पहिल्यांदाच हा सन्मान संदीप सुर्वेंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला मिळाला. याकरता प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब ज्यांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली, ते या भागाचे खासदार सन्माननीय नारायण राणेसाहेब, आमचे संपर्क मंत्री नितेशजी राणेसाहेब आणि ह्या संपूर्ण पॅनलचे प्रमुख तानाजीराव चोरगे या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो की संदीप सुर्वेसारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याला त्यांनी बाजार समितीचा सभापतीपदी निवड करून या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. सर्व संचालक मंडळ, इथले असलेले कर्मचारी या सर्वांचा मनापासून आभारी आहे. भारतीय जनता पार्टी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभी राहून राज्य शासनाकडून जे जे काही आवश्यक गोष्टी आहेत त्या बाजार समितीला मिळवून देण्याचा प्रयत्न करेल.
संदीप सुर्वे यांच्या या निवडीमुळे भाजपाला संघटनात्मक बळ मिळणार असून कृषी क्षेत्रातील कामकाजाला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
संगमेश्वर तालुक्यातील देवरुख साखरपा रस्ता दुरुस्तीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
प्रथम मी इथे स्वागत करतो. मोठ्या संख्येने तुम्ही इथे उपस्थित राहिलाय. तो रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांचा राग आणि त्याच्यामधून होणारा त्रास हा व्यक्त करायला म्हणून आपण इथे थांबलोय. हा आम्ही फक्त विरोधात बसलोय म्हणून आम्हाला हा राग व्यक्त करावासा वाटत नाही, तर रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांचा त्रास हा हिंदूंनाही तितकाच होतो, हा मुसलमानांनाही तितकाच होतो, हा महिलांनाही तितकाच होतो, हा पुरुषांनाही तितकाच होतो, विद्यार्थ्यांनाही तितकाच होतो, नोकरदारी लोकांनाही तितकाच होतो.
रस्त्याची अक्षरशः दुरावस्था झाल्यामुळे नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत असल्याचा मुद्दा यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदारपणे मांडला. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत थेट जाब विचारण्यात आला.
की सगळ्या गाड्या आम्ही सुव्यवस्था सगळे कुठल्याही कायद्याशी आम्ही मोडत न मोडता हे आंदोलन पार पाडतोय.
माहिती आहे तुम्ही साक्षीदार आहात त्याचे? हा, की तुम्ही RD साहेबांचे गडी आहात? मग थांबा जरा, कसली वन पेज नोट?
त्यांच्याच गाडी होय.
तुम्ही सांगायचं मी 6 महिन्यापूर्वी आलोय, मला माहिती नाही फार, तर इथं खोटं बोलायला आलात काय? वर्क ऑर्डर कधी दिलेली आहे त्यांना? सगळे डिटेल सांगा, वर्क ऑर्डर कधी दिली आणि काम कंप्लीट कधी झालं?
काम सुरू झालं दिनांक 2020 आहे.
हा, आणि काम कंप्लीट कधी झालं? तुमच्या मताप्रमाणे, आमच्या मताप्रमाणे झालंच नाही, कारण तिसरा कोट व्हायचाच आहे, तो पण काम कंप्लीट होऊ शकत नाही.
ते पण सांगत नाहीत ना झालाय की नाही, काय झालाय तो, ते पण सांगतात.
पण त्यांच्या मताप्रमाणे तर काम झालं ना. मग तुम्ही मला बाजूतच
गटर नाही, कोट
आणि त्याला
होता.
नाही.
साईड हे नाही, साईड पट्टी नाही किंवा गटार नाही.
गटार नाही, साईड पट्टी नाही, कुठे बोर्ड नाही, कुठे स्पीड ब्रेकरला पट्टे नाहीत, काहीच नाही.
Step by step, step by step. तुमची एकदा मी एसीकडे पण तक्रार केली होती, तुम्ही फार नियमात वागता.
साहेब, तुमच्या ऑफिसला आम्ही 5 वेळा गेलोय हे खड्ड्यासाठी.
थांबा थांबा जरा थांबा.
थांबा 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 थांबा.
कधी काम कंप्लीट झालंय?
12/7/18 अशी वर्क ऑर्डर आहे.
हा, 18 बघा वर्क ऑर्डर. काम कधी कंप्लीट झालं?
काम सर 11/7/2020ला पूर्ण झालं.
20 ला पूर्ण झालं.
माईक द्या त्यांना.
चूक आहे, खोटा आहे, जरा सांगा, तुम्ही रेकॉर्ड करा.
तो काय बोलतायत ते समजत पण नाही.
मला वाटतं या बाबतीत काम कंप्लीट झालं म्हणजे
या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत यांनी केलं. यावेळी शिवसेना नेते माजी मंत्री रवींद्र माने, माजी आमदार बाळ माने, जिल्हाप्रमुख दत्ताजी कदम, उपजिल्हाप्रमुख रवींद्र डोळस, सुरेश उर्फ बारक्या शेठ बने, काँग्रेस नेते अशोक जाधव, नेहा माने, महिला नेते वेदा फडके, मेघा कदम, प्रकाश घाणेकर, बंड्या बोरुकर यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. स्थानिकांनी प्रशासनाला तातडीनं रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली असून लवकरात लवकर काम सुरू न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
सिरियस बोलू
त्या कन्सर्न अधिकाऱ्याने सांगायला पाहिजे, हे जे म्हणतायत ना 3 लेअर 3 लेअर टाकले गेले नाहीत,
कार्पेट कोड झालेलं नाही सर,
हे खऱ्या अर्थाने हे स्वतःच्या डोळ्याने बघतायत म्हणून ठामपणे सांगतायत. तुमचा कागद काय बोलतोय त्याची आम्हाला का माहिती नाही.
बरोबर आहे.
कागद नक्की बोलणार, सिलकोट झाला, रस्ता पूर्ण झाला, पण कोणत्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या ग्रामस्थांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे, रात्री अपरात्री काम असताना लोकांनी त्याला मदत केलेली आहे, हा रस्ता आपला आहे, रस्ता आपल्यासाठी झाला पाहिजे या भावनेने ह्या ग्रामस्थांनी त्यांना मदत केलेली आहे. पण त्याच ग्रामस्थांना खड्ड्यात घालण्याचं काम जर होत असेल तर त्याला जबाबदार पूर्णपणे प्रशासन म्हणून तुम्ही असाल. तुमच्या हातातली लेखणी आणि प्रत्यक्ष तुमचा अनुभव, एक्सपिरियन्स या रस्त्याच्या सुपरविजनसाठी वापरा. आणि पुन्हा एकदा हे आंदोलन समाप्त करायच्या अगोदर या रस्त्याचं संपूर्णपणे पुनर्नूतनीकरण तुम्ही कधीपासून चालू करून देणार हे आम्हाला लेखी द्यायला पाहिजे.
झालं पाहिजे, झालंच पाहिजे.
आणि ज्या वेळेला लेखी द्याल त्यावेळेला जबाबदारी सुद्धा तुमची असाल. आणि याच्यामध्ये कायद्याच्या बाहेर काय जात नाही. वॉरंटी पिरियडचा रस्ता हे तुम्ही मान्य करताय आणि वॉरंटी पिरियडचा रस्ता हा पुन्हा बनवून घेणं ही आपली जबाबदारी आहे की नाही? मग ती तुमची जबाबदारी पूर्णपणे. तुम्ही कुठल्या दबावाखाली वागायचं नाही. तुमच्यावर दबाव असेल त्या भारतीय नागरिकांचा दबाव असू शकतो.
प्रामाणिकपणे टॅक्स पेअर जे असतात त्या टॅक्स पेअरचा दबाव तुमच्यावर होऊ शकतो, इतर कोणाचा नाही. त्यामुळे पुढचा भयानक उद्रेक व्हायच्या अगोदरच या रस्त्याचं पुनर्बांधकाम, पुनर्नूतनीकरण तातडीने करण्याचा.
रत्नागिरीतील राधाकृष्ण नगर नवरात्र उत्सव मंडळ मजगाव रोड यावर्षी आपल्या रौप्य महोत्सव वर्षात पदार्पण करत आहे. या विशेष वर्षानिमित्त मंडळातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याचाच एक भाग म्हणून रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला. राधाकृष्ण नगर नवरात्र उत्सव मंडळातर्फे समाजहिताचे विविध उपक्रम राबवले जात असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. याप्रसंगी अध्यक्ष सचिन घोरपडे, विवेक पुरोहित, चंद्रशेखर भाटकर, रामचंद्र साळुंखे, विनायक शेटे, सुरेश किडिये, अवधूत शेटे, शरदराव घोरपडे, बाळकृष्ण खेडेकर, वसंत साळुंखे आदी उपस्थित होते. राधाकृष्ण नगर नवरात्र उत्सव मंडळानं रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त घेतलेला हा उपक्रम समाजासाठी नक्कीच उपयुक्त ठरला आहे.
माझं नाव विवेक गोपाळ पुरोहित. मी या येथील नगरातील रहिवासी असून या मंडळाची स्थापना 2001मध्ये झालेली आहे आणि नवरात्र उत्सव आम्ही अतिशय उत्साहानं साजरा करतो आहे. आजचं या वर्षाचं 25 वर्ष आम्ही अतिशय उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात साजरं करत आहोत. तसंच अनेक उपक्रम आम्ही या नवरात्र उत्सवामध्ये सादर केलेले आहेत. तसंच ब्लड डोनेशन, आरोग्य शिबिर, नेत्रशिबिर असे अनेक उपक्रम आम्ही साजरे करतो दरवर्षी. आणि खेळीमेळीच्या वातावरणात आजपर्यंत आम्ही 25 वर्ष अतिशय उत्साहात साजरे करतो आहे. याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो आहे आणि हा उत्साह आणि वाढतच चाललेला आहे. लोकांची संख्या येण्याची तसंच <clears throat> वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवून आम्हाला मंडळाला खूप अभिमान आहे आणि हे उत्सव असेच अनेक वर्ष पुढे चालू राहतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
गाव तिथं शाखा अभियानाअंतर्गत संगमेश्वर तालुक्यातील मावळंग इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखा फलकाचं अनावरण करण्यात आलं. या अनावरण सोहळ्यास शिवसेनेचे अनेक मान्यवर पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेना सचिव आणि माजी खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते मावळंगे इथं शाखा फलकाचं अनावरण करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांच्या सौजन्यानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला उपनेते बाळासाहेब माने, जिल्हा प्रमुख दत्ता कदम, उपजिल्हाप्रमुख रवींद्र डोळस, तालुका प्रमुख बंड्या बोरुकर, अनिता बेटकर, माजी सभापती संतोष डावल, युवा सेनेचे प्रद्युम्न माने, माखजन विभाग प्रमुख अनिल मोरे, उपविभाग प्रमुख प्रशांत विचारे, संजय शिंदे यासह माखजन विभागातील सर्व शाखा प्रमुख, आजी माजी शिवसैनिक उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे रस्ते, साकव आणि मोऱ्यांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. या नुकसानीचा प्राथमिक अंदाज तब्बल 116 कोटी 39 लाख रुपयांच्या आसपास असल्याचं समोर आलं आहे.
यावर्षी रत्नागिरी जिल्ह्यात प्रमाणापेक्षा जास्त पाऊस पडल्याची नोंद झाली आहे. मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील अनेक रस्त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. घरं, साकव, मोऱ्या आणि पुलांचं नुकसान झाल्यानं नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. सध्या जिल्ह्यातील 439 रस्त्यांची दुरुस्ती पूर्ण करण्यात आली आहे. मात्र अजूनही 72 साकव आणि 69 मोऱ्या आणि पुलांचं नुकसान झाल्याची नोंद जिल्हा प्रशासनानं केली आहे. या आकड्यात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. नुकसानाचा अंतिम अहवाल तयार करून तो जिल्हा नियोजन समितीकडे पाठवला जाणार आहे. दरम्यान नुकसानग्रस्तांच्या दुरुस्ती आणि पुनर्बांधणीसाठी शासनानं तातडीनं निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी होत आहे. अतिवृष्टीच्या तडाख्यानं कोकणातील रस्ते आणि पायाभूत सुविधांची मोठी हानी झाली आहे. आता या कामांसाठी शासन कितपत आणि किती लवकर निधी मंजूर करतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, मराठी भाषा मंत्री तथा पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या संकल्पनेतून आणि शिवसेना उपतालुका प्रमुख विशाल शिंदे यांच्या सौजन्यानं रत्नागिरी जिल्हा परिषद गटातील महिलांना नवचंडिका देवी दर्शनाचा लाभ मिळाला आहे.
महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री, मराठी भाषा मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांच्या संकल्पनेतून आणि शिरगाव जिल्हा परिषद गटाचे उपतालुका प्रमुख विशाल उर्फ भैयाशेठ शिंदे यांच्या सौजन्याने संपूर्ण शिरगाव भागातील महिलांना नवचंडिका दर्शनाचा लाभ त्यांनी मिळवून दिला. त्यासाठी आजचापर्यंत म्हणजे सोमवारपासून आजपर्यंत जवळजवळ 300 ते 350 महिलांनी या संधीचा फायदा उठवला आणि नवचंडिका दर्शनाचा लाभ घेतला. जवळजवळ हे आपण दर्शन गेल्या वर्षी सुरुवात केलेलं आणि गेल्या वर्षीपासून ह्या वर्षीपर्यंत आपण तो नित्यनियम कायमस्वरूपी भैयाशेठ शिंदे यांनी ठेवलेला आहे. त्यामध्ये महिलांना आपण सकाळी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. दुपारचं जेवणसुद्धा आपण त्यामध्ये दिलेलं आहे आणि हे सगळं जे काय करतात ते भैयाशेठ शिंदे हे करत आहेत.
गेल्या वर्षापासून सुरू झालेल्या या उपक्रमाला यंदा महिलांचा अधिक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. घटस्थापनेपासून आतापर्यंत जवळपास 500 महिलांनी या दर्शनाचा लाभ घेतला आहे. या उपक्रमासाठी दीपक मोरे, अभि शिंदे, बाबू नेरकर, प्रभाकर पालकर आणि मयू सांडीम यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. महिलांच्या भावनिक आणि धार्मिक श्रद्धेला हात घालणारा हा उपक्रम आगामी काळातही सुरू राहावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी संदीप सुर्वे यांची बिनविरोध निवड जाहीर. भाजपमध्ये आल्यामुळेच मला हे सभापतीपद मिळालं, संदीप सुर्वे यांची प्रतिक्रिया. संगमेश्वर देवरुख साखरपा राज्यमार्ग वाहतुकीसाठी अयोग्य, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे करण्यात आलं रस्ता रोको आंदोलन. आणि जिल्ह्यात पडलेल्या अतिवृष्टीमुळे आतापर्यंत तब्बल 116 कोटींचं नुकसान. शासनाचा अंतिम अहवाल तयार होईपर्यंत नुकसानीचा आकडा वाढण्याची शक्यता. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.